केंद्र आणि राज्य सरकारने लोकसभा विधानसभा निवडणुकीत खोटे आश्वासन देऊन सत्ता मिळवली आहे, मात्र अडीच वर्षात जनतेची फसवणूक केली आहे. त्या भाजपला ग्रामीण भागाचे भवितव्य घडवणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मतदानातून धडा शिकवा, असं प्रतिपादन विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केलंय.
केंद्र आणि राज्य शासनानं लोकसभा विधानसभा निवडणुकीत खोटे आश्वासन देऊन सत्ता मिळवली, मात्र अडीच वर्षात जनतेची घोर फसवणूक केली. त्या भाजपाला ग्रामीण भागाचं भवितव्य घडविणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत मतदानातून धडा शिकवा, असं प्रतिपादन विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केलं. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे गुरुवारी राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या प्रचारारंभ सभेत ते बोलत होते. माजी आमदार नरेंद्र घुले हे अध्यक्षस्थानी होते. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर घुले, प्रदेश सरचिटणीस प्रताप ढाकणे, ज्येष्ठ नेते दिलीपराव लांडे, क्षितिज घुले आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी धनंजय मुंडे म्हणाले की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणूक प्रचारात जनतेला अच्छे दिन येतील असं स्वप्न दाखवून सत्तेवर आलेल्या भाजप सरकारनं नोटाबंदी, मराठा, धनगर, मुस्लिम आरक्षणाच्या बाबतीत चालढकल करून घोर फसवणूक केली असल्याचा आरोप त्यांनी केला. ग्रामीण जनतेला आपला राग निवडणुकीत मतपेटीतून व्यक्त करण्याची संधी मिळाली आहे. शासनाच्या नोटाबंदीच्या निर्णयाचा सर्वाधिक फटका ग्रामीण भागाला बसला. शेतकऱ्यांना कापूस, सोयाबीन, तूर हे पीक अत्यंत कमी दरानं विक्री करावं लागल्यानं मोठी आर्थिक झळ सहन करावी लागली, अशी टीका त्यांनी यावेळी केली.
जाम करतो, चक्का जाम होऊन झालं. एवढ्यावर जर सरकार ऐकत नसेल तर सरकारला नीट कसं करायचं? मतदान देऊनच करावं लागेल. नाही तर बघा, मोदी साहेब सत्तेत आले, आल्यानंतर 6 महिन्यामध्ये देशात त्यांनी मासबंदी केली. पुन्हा काही निवडणुका झाल्या, लोक भाजप भाजप मोदी मोदी करत पुन्हा भाजपला निवडून आणलं. मोदी साहेब म्हणले क्या है उसमें, मासबंदी किए तो भी लोग हमारे साथ में हैं. 8 नोव्हेंबरला नोटबंदी केली. त्याच दरम्यान नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, तिथंही भाजप निवडून दिलं. आता भाजपवाले म्हणते नोटबंदी किए तो भी लोग हमारे साथ में. आणि आता इथं जर निवडणुकीत तुम्ही हुकलात, नसबंदी निश्चित आहे. नाहीतरी प्रधानमंत्री मोदी साहेबांनी टीव्हीच्या भाषणातच सांगितलं, मित्रो मेरा क्या है, मैं तो फकीर हूं. म्हणलेत का नाही? पुन्हा पत्रकार म्हणायचे मी मनाचंच बोलतो. मोदी साहेब तुम्ही फकीर आहेत हो, पण आम्हाला संसार आहे ना, आम्ही संसारी माणसं आहे. म्हणून या संधीचं सोनं तुम्ही करा. अरे आज विधानसभेच्या निवडणुकीत घुले साहेबांसारखे, काकांसारखे कर्तृत्ववान माणसं निवडणुकीच्या दरम्यान आपण बाजूला केले. काम करणाऱ्या माणसाला.
कामातून काढलं आणि बोकंडीवर कुणाला घेतलं? कुंभकर्णाला. 21व्या शतकातला एक अजब कुंभकर्ण. त्या काळामध्ये तरी 6 महिने झोपत होत, 6 महिने जागत होत. इथं 6 महिने झोपत, एक दिवस जागत, पुन्हा 6 महिने झोपत. अरे अशा आमदारांकडून या मतदारसंघाचं काय कल्याण होणार आहे? अरे आज जर या 4 जिल्हा परिषद गटाच्या आणि 8 पंचायत समिती गटामध्ये तुम्ही सर्वच्या सर्व जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निवडून दिल्या तर मी सुद्धा विधान परिषदेचा विरोधी पक्ष नेता आहे. मला सुद्धा एका सामान्य कुटुंबात जन्माला येऊन पवार साहेबांनी विरोधी पक्ष नेते पदाची जिम्मेदारी दिली आहे. मी आज शब्द देतो, अरे आमदारांनी तुमच्याकडे डुंकून बघितलं नाही, पण अख्ख्या सरकारला शेगाव तालुक्याच्या विकासासाठी वाकवायची ताकद या ठिकाणी आमच्यात आहे. म्हणून ही संधी तुम्ही द्या आणि या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला प्रचंड मताने विजयी करा ही कळकळीची विनंती करतो. इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रामनाथ रुईकर, NTV news, Shevgaon.